नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आमच्या आईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची स्पेशल रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी तुम्हाला सांगतो आज काय स्पेशल बनणार आहे. संडे स्पेशल आज आपल्याकडे चिकन बनतंय, मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे चिकन बॉईल करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि नेहमीसारखं जे काही इंग्रेडियंट्स लागतात पाहू शकता. या ठिकाणी कांदे घेतलेले आहेत, लसूण, अद्रक, कढीपत्ता, जिरे, कोथिंबीर, खोबरं घेतलेलं आहे. कारण खोबऱ्याच्या वाटण्याशिवाय मित्रांनो चव नसते, तुम्हालाही माहिती आहे. आणि या ठिकाणी टोमॅटोसुद्धा घेतलेले आहे. आता याचं एकत्र आपण वाटण करणार आहे चिकन बनवण्यासाठी. पुढे बघूया मित्रांनो, आता सगळे मसाले आता मिक्सरमध्ये वाटण करण्यासाठी जाणार आहेत. आता सगळ्या मसाल्याचं आता आपण वाटण करणार आहे. सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिल केले. तर मित्रांनो, आता त्याचं आपलं वाटण होत आहे. ॲड केलेलं आहे आपलं आता या ठिकाणी. तर तुम्ही पाहू शकता इथे चिकन पूर्णपणे बॉईल झालेलं आहे मस्तपैकी. लेग पीससुद्धा बॉईल झालेला आहे. आता कढई ठेवलेली आहे या ठिकाणी. आता नेहमीप्रमाणे याच्यामध्ये आता ऑइल ॲड होणार आहे. तुम्हाला जेवढं वाटेल तेवढं तुम्ही ऑइल यूज करू शकता. आणि स्पायसेस असणार आहेत सगळे. जर तुम्हाला आमच्या पद्धतीने चिकन बनवायचं असेल तर तुम्हाला पूर्ण स्टेप फॉलो करावा लागतील. अदरवाईज तुम्ही ॲज पर your choice तुम्ही स्पायसेस वापरू शकता. त्या ठिकाणी तेल ॲड केले पाहू शकता. तेजपत्ता ॲड केलेला आहे. आता याच्यामध्ये जे वाटण केलं होतं ते ॲड करणार आपण मस्त. प्रमाणे तुम्ही यामध्ये मीठ ॲड करू शकता, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं.
तर मित्रांनो, आता याच्यामध्ये स्पायसेस ॲड होतील नेहमीप्रमाणे.
मसाले, कांदा मसाले, धनिया पावडर, चिकन मसाला, हे बघा चिकन मसाला, हा कांदा मसाला,
स्पेशल कांदा मसाला आहे मित्रांनो हा.
गावठी मसाला आहे वाटलेला, गावून वाटून आणलेला. आणि हळद थोडी.
अशा प्रकारे याला टाकल्यानंतर मिक्स वेल करायचं आहे.
मिक्स करून आणि मग नंतर पाणी सोडायचं. त्याच्यानंतर जरा उकळी आल्यावर मग चिकन सोडायचं. चांगलं सुकू द्यायचं, तेल सुटू द्यायचं मसाल्याचं. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत भाजायचा चांगला मसाला, का की आपण तव्यावर भाजून घेत नाही. तव्यावर ना भाजल्यामुळं म्हणून कढईमध्ये तेलामध्ये भाजून घेतो आपण, तेव्हा मग कालवणाला चव येते जरा. ते आता मी याच्यामध्ये मसाल्यामध्ये हे बघा, चिकन सोडल्याच्या नंतर हा कढई धुवून याच्यामध्ये सोडते.
त्याला मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे.
आता याला चांगलं हलवून घ्यायचं आणि अजून आपल्याला किती रस्सा पाहिजे काय आहे, अजून पाणी आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं. आणि मग नंतर
तुम्हाला जेवढं ग्रेव्ही पाहिजे असेल त्या प्रकारे तुम्ही पाणी ॲड करू शकता त्यामध्ये.
हां आता हे सुकं आहे, सुकं पाहिजे तर सुकं, आणि वल्लं पाहिजे असेल, जास्ती गिरी पाहिजे असेल तर अजून पाणी टाकू शकता याच्यात.
ॲज पर your requirement तुम्ही ॲड करू शकता पाणी.
उकळी आल्यानंतर
मस्त उकळी आलेली आहे, पाहू शकता. आता याच्यामध्ये एक्सेस पाणी ॲड होणार आहे ना पाणी.
हो.
मस्तपैकी वास सुटलेला आहे, मस्तपैकी एक नंबर असं चिकन झालेलं आहे मित्रांनो. जर कोणाला याची रेसिपी पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करणार आहे, पाहू शकता तुम्ही. बघा कशी मस्तपैकी तरी आलेली आहे. मस्त झणझणीत असा चिकनचा रस्सा या ठिकाणी झालेला आहे रेडी. उकळ्या पण आलेल्या आहेत. तर मित्रांनो, कॉमेंट करून सांगा की कसं झालंय.
आपली चिकन थाळी रेडी झालेली आहे बाळांनो, ये खायला मस्त पैकी.
हे पहा, मला सबस्क्राईब करा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
बाळांनो, कशी झाली सांगा मला, कमेंट करा माझी रेसिपी.